गेल्या पंधरा दिवसापासून धनगर बांधव या महाराष्ट्रामध्ये उपोषण, ठिय्या आंदोलन, निषेध मोर्चा, रस्ता रोको या माध्यमातून आपल्या मागण्या सरकार दरबारी लक्ष वेधून करण्यासाठी करत आहे. पण या महाराष्ट्रामधील हे महायुतीचं सरकार तुमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे. खरं म्हणजे देवेंद्रजींनी या संदर्भामध्ये बऱ्याचदा घोषणा केल्या आणि मला आठवतं की दोन हजार चार साली चार साली माननीय अटल बिहारी वाजपेयी सोलापूरला आले होते आणि सोलापूरला धनगर समाजाचे जवळपास तीन लाख लोक जमले होते. त्यावेळेस ते माननीय पंतप्रधान होते. मी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. अटलजींच्या गळ्यामध्ये आम्ही ढोलही टाकला होता, ढोलही वाजवायला लावला होता अटलजींना धनगर मेळाव्यात. आणि तेव्हापासून धनगर समाजाच्या या मागण्यांना पाठिंबा राहील असं वक्तव्य त्या कालखंडामध्ये केलं होतं. त्याला तर जवळपास वीस वर्षाचा कालखंड झाला, परंतु अजूनपर्यंत धनगर बांधवांना न्याय मिळालेला नाही. आणि निवडणूक आली की आता पहिल्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेऊ असं सांगणारे आज साधे भेट द्यायलाही आपल्याकडे येत नाहीये. सरकारला माझी विनंती आहे की तुम्ही शब्द दिलेला आहे त्याचं पालन करा. नव्यानं काही आपण मागणी करताय असं नाही आहे. सरकारने जे सांगितलं, जे देवेंद्रजींनी वारंवार सांगितलं त्याचं पालन तुम्ही करावं आणि या बांधवांना विधायक मार्गानं, संसदीय मार्गानं न्याय मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न केला पाहिजे. खरं म्हणजे असं आहे निकेदादा, या ते पंधरा दिवस झाले उपोषण करताय. महाराष्ट्रामध्ये हा धनगर समाज फार मोठा आहे. धनगर, हटकर वगैरे त्यातल्या पोट जाती आहे आणि या ठिकाणी खरं म्हणजे लोकप्रतिनिधींनी सरकारच्या येऊन भेट द्यायला पाहिजे होती. त्या धनगर समाजाच्या काय मागण्या हे ते ऐकून घ्यायला पाहिजे होतं. नेहमी संकटामध्ये धावून जाणारे संकट मोचक आता कुठे गेले? नेहमी प्रत्येक ठिकाणी जरांगेकडे जातील, ओबीसीकडे जातील, इकडे जातील, तिकडे जातील, मग धनगर समाजाकडे काय येत नाही? कारण धनगर समाजाकडे येण्याची यांच्याकडे हिंमत नाहीये. कारण आपण दिलेला शब्द पालन करण्याची क्षमता असं यांच्यामध्ये नाही आणि त्यामुळे आंदोलन अधिकाधिक तीव्र होत आहे, त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही.
बाहेर फिरतायत, गंमत पाहताय. म्हणून आता माझं धनगर बांधवांना विनंती आहे की आता यांना खऱ्या अर्थानं धडा शिकवण्याची आवश्यकता आहे. जर तुम्ही आम्ही मागणी केलीच नव्हती, म्हणजे मुळामध्ये मला माहीत आहे की धनगर समाजानं फार पूर्वी, तुम्हाला इतिहास जर सांगायचा असेल वीस पंचवीस वर्षापूर्वीचा, तर फार कमी लोकांकडून अशा स्वरूपाची मागणी होती. पण सोलापूरला मोठं अधिवेशन घेतल्यानंतर ते मागणीची तीव्रता वाढली आणि हळूहळू सरकारने पण त्याला हवा दिली. सरकारने हवा दिल्यानंतर मग राज्यभरामध्ये धनगर समाज जागा झाला आणि आपल्या न्याय हक्कासाठी तो संघर्ष करायला लागला. आता माझं सरकारला एवढंच आहे की या ठिकाणी लक्ष घालावं, लवकरात लवकर त्यांना न्याय मिळेल, धनगर समाजाला न्याय मिळेल अशा स्वरूपाची व्यवस्था करावी. कोणावर अन्याय करावा अशी भूमिका नाही, पण आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आमचा तो हक्क आहे. त्यामुळे न्याय मिळण्याच्या दृष्टीनं पावलं उचलावी एवढाच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. येळकोट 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 येळकोट.
या ठिकाणी एकनाथरावजी खडसे साहेब आलेले आहेत. या निवेदनाच्या द्वारे आपल्या मागण्या या राज्य शासनापर्यंत पोहोचतील. या ठिकाणी मी या ठिकाणी मी विशेष उल्लेख करतो, आदरणीय नाथाभाऊ हे पाटबंधारे मंत्री असताना आपला हा जो परिसर आहे हा धनगर बहुल परिसर आहे आणि त्यांच्याच कालखंडामध्ये आपल्या परिसरामध्ये या ठिकाणी विविध धरणं तलावांचं निर्माण या ठिकाणी झालेलं आहे आणि त्या तलावांच्या आधारेच आपला हा परिसर हा सुजलाम सुफलाम या ठिकाणी झालेला आहे.